कमी मसाल्यांमध्ये तयार होणारी आणि जराही कडू न होणारी चमचमीत ही कारल्याची भाजी बनवूया. कारल्याच्या बऱ्याच रेसिपीज पाहिल्या असतील, पण ह्या पद्धतीने जर कारल्याची भाजी बनवली तर एकदम पौष्टिक ही भाजी तयार होते आणि जराही कडू होत नाही. भाजी कडू न व्हावी त्यासाठी सुद्धा एक सोपी पद्धत आपण इथे पाहणार आहोत. आणि अशा पद्धतीने जर ही कारल्याची भाजी बनवली तर लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मोठी मोठी इथे मी अशी पाव किलो कारली घेतलेली आहेत. कारली घेताना ती नरम नसावीत, नाहीतर आतून ती खराब निघतात. कडकवाली अशी कारली घ्यायची. कारल्याच्या दोन्ही बाजूचे देठ कापून टाकायचे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पातळ पातळ असे चिप्स कापून घ्यायचे. एकदम चिप्स असतात तसे पातळ हे कारल्याचे काप करायचे, म्हणजे ते पटकन शिजतात. तुम्हाला जितकं शक्य होईल तितके पातळ कापा, फक्त जाड ठेवू नका. तर आता हे कारल्यांमध्ये ज्या तयार झालेल्या कडक बिया असतील त्या काढून घ्यायच्या आणि ज्या बिया कोवळ्या असतील त्या तशाच ठेवायच्या, कारण भाजी तयार झाल्यानंतर ह्या बिया तशाच ठेवल्यात तर त्या दाताखाली येतात. त्यामुळे तयार झालेल्या सगळ्या बिया मी इथे काढून घेणार आहे आणि कोवळ्या बिया असतील तर तशाच ठेवणार आहे. सगळे कारले इथे मी असे पातळ पातळ चिरून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसेस पाहूया. कारले स्वच्छ आता मी एक दोन पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. कापण्या अगोदर सुद्धा मी दोन वेळा कारले वरून स्वच्छ धुवून घेतलेले. धुवून झाले की एका प्लेटमध्ये हे कारल्याचे चिप्स काढून घेऊया. कारल्याची भाजी जराही कडू न व्हावी त्यासाठी काय करावं हे पाहूया. धुतलेले कारले आता एका वेगळ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचे एका भांड्यामध्ये आणि त्यात एक चमचा मीठ घालायचा. मीठ घातल्यानंतर हे मीठ कारल्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं. मीठ लावून एक तासासाठी मी हे कारले असेच सोडून देणार आहे. असं केल्यामुळे या कारल्यांना मिठाचं पाणी सुटतं आणि कारल्यांमधला कडूपणासुद्धा त्या पाण्याबरोबर कमी होतो. तर झाकण देऊन एक तासासाठी ठेवून देऊया. एक तासानंतर झाकण काढून घेऊया. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रीचं सुद्धा या कारल्यांमध्ये असं मीठ लावून ठेवू शकता, म्हणजे सकाळी यातला बराच कडूपणा कमी होईल. कारल्यांना बरंच पाणी सुटलेलं आहे. आता थोडे थोडे कारली अशी हातात घेऊन दोन्ही हाताने असं दाब देऊन यातलं एक्स्ट्राचं सगळं पाणी पिळून काढायचं आहे. कारल्याला मीठ लावून ठेवल्यामुळे ह्याला पाणी सुटतं आणि कारल्यामध्ये असलेला कडूपणा कमी होण्यास मदत होते. तर असं पिळून पिळून चांगलं हे कारल्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. शेवटला हे कारल्याचं ज्यूस उरलेलं आहे. जर कोणाला डायबिटीज असेल तर ते लोकं हे पाणी गाळून ज्यूस म्हणून पिऊ शकतात. हवं तर कारल्यामध्ये मिठाचा कमी वापर करायचा, कारण डायबिटीजवाल्यांसाठी कारलं खूप पौष्टिक असतं आणि गुणकारीसुद्धा. कारल्यामधलं तुम्ही पाणी पाहिलं असेल, भरपूर असं हे पाणी कारल्यांमधून निघालेलं आहे, कारण आपण मीठ तर थोडंच घातलेलं आणि यातला बऱ्यापैकी कडू कडूपणा इथेच असा कमी होतो.
पुन्हा हे दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे अजून कडूपणा त्यातला निघायला मदत होते आणि पाण्यातून एकदम पिळून पिळून काढायचं. आता कारल्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. कारल्याची भाजी शिजवताना आपण पाणी घालणार नाही आहोत, त्यामुळे ही भाजी खाली लागू शकते. त्यासाठी मी इथे तेलाचा जास्त वापर करणार आहे. तर साधारण मी पाच ते सहा चमचे तेल गरम करून घेतले. त्यात एक छोटा चमचा जिरे घालायचं, सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार घालू शकता आणि पाव चमचा हिंग. आता हे सगळे पदार्थ हलके फ्राय करून घेऊया. लसूण आणि मिरचीचा रंग हलका बदलला पाहिजे इतकं फ्राय करून घ्यायचं. फ्राय झालं की त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. बरेच जण ही भाजी फक्त लसणावर बनवतात, पण जर तुम्हाला ह्या भाजीचा कडूपणा अजून जास्त कमी करायचा असेल तर कांदा आणि टोमॅटोचा वापर इथे नक्की करा. कांदा इथे हलका मऊ करून घ्यायचा. कांदा मऊ झाला की एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ. थोडंच मीठ घातलेलं आहे जेणेकरून मिठामुळे टोमॅटो पटकन शिजावा. कांद्यामध्ये हलकी गोड चव असते, त्यामुळे हेच लक्षात ठेवायचं की कांदा आपल्याला जास्त रंग बदलायचा नाहीये कांद्याचा. ही कारल्याची भाजी बनवताना फक्त हलकं मऊ करून घ्यायचं, जेणेकरून कांद्याची हलकी गोड चव आहे ती या भाजीमध्ये राहील आणि कारली थोडी कमी कडू लागतील. आता झाकण देऊन बारीक गॅसवर मी दोन तीन मिनिटसाठी हे टोमॅटो शिजवून घेणार आहे. झाकण देऊन शिजवल्यामुळे एक ते दोन मिनिटातच हे टोमॅटो मऊ होतं. कांदा टोमॅटो इथे मऊ झालेले आहे. आता घालूया अर्धा छोटा चमचा हळदी पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. तुम्ही कांदा आणि टोमॅटो पहा, लाल बिलकुल झालेला नाहीये, फक्त मऊ झालेला आहे. असंच आपल्याला शिजवून घ्यायचंय. बारीक गॅसवर शिजवा म्हणजे असंच शिजून तयार होईल. या मसाल्यात स्वच्छ केलेली कारली घालायची आणि दोन ते तीन मिनिटसाठी बारीक गॅसवर अशीच परतून घ्यायची. ह्या कारल्यांचा कडूपणा बऱ्याच प्रमाणात आपण कमी केलेला आहे. आता अजून शिजल्यानंतर कमी होईल, कारण आपण कांदा टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे सुद्धा अजून ह्याची कडू चव कमी होईल. तर इथे कारलं छान मी इथे दोन तीन मिनिटसाठी परतून घेतले. झाकण देऊन आता हे कारलं आपण साधारण आठ ते नऊ मिनिटसाठी शिजवून घेणार आहोत. हे कारलं शिजत असताना अधूनमधून झाकण काढून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली लागू नये. जर खाली लागत असेल तर एका ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि ते ताट या कढईच्या वरून ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्या वाफेनेच, पाण्याच्या वाफेनेच हे कारले शिजतील आणि खाली लागणार सुद्धा नाही. नऊ मिनिट नंतर हे कारले पूर्णपणे शिजलेले आहेत. आता शेवटला घालायचे एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा धणे पावडर आणि थोडं मीठ मला कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं मीठ घातले चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर.
दोन्ही मसाले इथे मिक्स करून घेऊया. इथे मी लाल तिखटचा वापर केलेला नाहीये, गरज नाहीये. एवढ्याच मसाल्यांमध्ये ही भाजी खूप चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा तयार होते. शेवटला आपल्याला घालायचा आहे शेंगदाण्याचा क्रश. तर मी इथे चार चमचे शेंगदाणे तव्यावर भाजून घेतले आणि लाटण्याच्या मदतीने लाटून घेतले, म्हणजे ते हलके असे क्रश होतात, त्याचं कूट होत नाही. शेंगदाण्याचा क्रश आपण असं घातलं की भाजी खाताना अजून ती चविष्ट लागते. मिक्स करून घेतले मी हे सर्व पदार्थ. आता पुन्हा झाकण देऊन एक ते दोन मिनिटसाठी बारीक गॅसवर एक वाफ काढून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे जे आहेत ते सुद्धा यात चांगले शिजतील. कमी मसाल्यांमध्ये आणि सोप्या पद्धतीने चमचमीत अशी ही पौष्टिक भाजी तयार झालेली आहे. बनवायला एकदम सोपी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा डाळ भात बरोबर सुद्धा खाऊ शकता. तुमच्या घरात जर कोणी कारले खायला कंटाळा करत असतील तर अशा पद्धतीने कारल्याचीभाजी बनवून द्या. कडू न झाल्यामुळे कंटाळा न करता तुमच्या घरात सगळेजण ही कारल्याचीभाजी खातीलच. कारल्याच्या पौष्टिक भाजीची ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि प्रतिक्रिया कळवा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.